न्यायाधीश अनिल वैद्य यांनी लिहिलेली पुस्तक धर्मांतरित बौद्धांच्या सवलतीचा प्रश्न या पुस्तकाच्या संदर्भात आपण समीक्षा पर समीक्षा संदर्भात इथे चर्चा करणार आहोत. तर न्यायाधीश अनिल वैद्य यांची जी पुस्तकं आहे, धर्मांतरित बौद्धांचा जो संदर्भ दिलेला आहे, प्रश्न मांडलेले आहेत, त्याची आपल्याला समीक्षा करायची आहे. त्या समीक्षापर आपण इथे बोलतो आहोत. माझ्या नाशिक, मुंबई, पुणे हा जो प्रवास हा नेहमीचा आहे आणि बरेचदा मी नाशिकला गेलो, परंतु दोनदाच माझे जे परममित्र आहेत न्यायाधीश अनिल वैद्य यांना मी दोनदाच भेटलो. मग त्यांची आग्रह त्यांनी आग्रह केला की घरी यावं. मग न्यायाधीश अनिल वैद्य यांच्या घरी गेलो. जेवणाचं आमंत्रण होतंच. जेवण जेवण झालं, बरीच चर्चा झाली धर्मावर, बौद्ध धर्मासंबंधात खूप चर्चा झाली आणि बौद्धांच्या प्रश्नावरही चर्चा झाली आणि त्यांनी त्यांची जे लिखित पुस्तक मला भेट दिली. तेव्हा मी ते पुस्तक बघितल्यावर अनिलला म्हटलं की तुझ्या पुस्तकावर मी समीक्षा लिहिणार आहे. नागपूरला आलो, चार पाच दिवस ते पुस्तक त्या पुस्तकाचं वाचन केलं आणि मला जे वाटलं ते मी इथे मांडणार आहे. तसं अनिलला माझा जिवलग मित्र असल्यामुळे मित्राच्या संदर्भात पुस्तकाचे समीक्षा करताना खूप विचार करून समीक्षा करावी लागणार आहे. कारण अनिल वैद्यांचे जे पुस्तक आहे धर्म धर्मांतरित बौद्धांच्या सवलतीचा गंभीर प्रश्न, हा गंभीर प्रश्न आहे. कारण बौद्धां बौद्धांचा जो धर्मांतरित बौद्ध आहेत त्यांना सवलती मिळाव्यात किंवा न मिळाव्यात हा खूप गंभीर प्रश्न आहे. आणि निरोप देताना मी हा विषय म्हटला, मी की म्हटलं मी समीक्षा करणार आहे. तर अनिलने हे जे पुस्तक लिहिली धर्मांतरित बौद्धाच्या समस्यावर, त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने जे जजमेंट दिलेत, विविध जजमेंट त्यांनी संदर्भ घेतलेले आहेत, शासनाने काढलेले विविध जी आर ज्याला परिपत्रकही म्हणतो आरक्षण, त्यावर निर्णय आलेला आहे. व्ही पी सिंग सरकारच्या काळामध्ये सन एकोणीसशे नव्वदमध्ये जो कायद्यामध्ये संशोधन एकोणीसशे पन्नासच्या कायद्यामध्ये जे संशोधन झालं त्याचा तो संदर्भ त्या त्यांनी ते मांडणी केलेली आहे. त्यामध्ये पुस्तकं आणि बौद्ध धर्मामध्ये ज्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला त्यांना आरक्षण द्यावं द्यावं किंवा नाही, आणि त्याचे संदर्भ यांनी मांडलेले आहेत त्या पुस्तकामध्ये. आणि बौद्धांना आरक्षण मिळावं ह्या संदर्भात अनिल वैद्य यांची तळमळ आपल्याला दिसत आहे. त्यांची ती प्रामाणिक तळमळ आहे, कारण हा हा समाजाचा प्रश्न आहे. सदर पुस्तक समता प्रकाशनचे आमचे मित्र प्रदीप गायकवाड यांनी ती प्रकाशित केली. तशी ही पुस्तकाची चौथी चौथी आवृत्ती आहे. याच्यावरून त्या पुस्तकाचं महत्त्व कळून येते की चौथी आवृत्ती निघालेली असल्यामुळे त्या पुस्तकाचा खप किती आहे, पुस्तकाची मागणी किती आहे दिसत आहे. पुस्तकाचं महत्त्व समजून येतं आपल्याला, पुस्तकाचे महत्त्व काय आहे दिसून येत आहे. आणि बौद्ध तसं अनिल वैद्य आणि माझ्यामध्ये बौद्ध आरक्षण या संदर्भात माझ्या आणि आमच्या दोघांमध्ये बरेच विवाद झालेले आहेत या विषयावर. कारण काही विषय असे आहेत त्यामध्ये त्याचा उहापोह अजून पण झालेला नाही आहे. तर अनिल माझ्या माझ्या त्या वैचारिक मतभेद असले तरी अस आमच्या दोघात असले तरी पण त्या पुस्तकाचं महत्त्व आपल्याला नाकारता येत नाही. अनिलने जो प्रयास केला, जी मेहनत घेतली, त्या मेहनतीने तिला त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे अनिलला. आता मुख्य विषयाकडे वळूया. बौद्धांचा सवलती सवलती व आरक्षण हा तसा ज्वलंत प्रश्न आहे. एकीकडे महाराष्ट्र शासनाने न बौद्ध धर्मांतरित बौद्ध या नावाने अनुसूचित जाती वर्गातून आरक्षणाच्या सवलती दिलेल्या आहेत, आरक्षण दिलेलं आहे आपल्याला. तर दुसरीकडे केंद्र शासनाकडून बौद्ध वर्गाला आरक्षण लाभ मिळण्याकरता संघर्ष करावा लागत आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला बौद्ध धर्म देऊन एक बौद्ध धर्म दिलेला आपल्याला, आणि ती मोठी क्रांती होती. जगामध्ये ती झालेली मोठी क्रांती आहे. आणि या क्रांतीचा इतिहास असा कुठे घडलेला नाही आहे. एका व्यक्तीने लाखो लोकांना धम्मदीक्षा देण्याच्या जी क्रांती केली आहे जगामध्ये, नागपूरमध्ये, तशी क्रांती जगात कुठे झालेली नाही आहे. आणि बौद्धांना आरक्षण हा स्वाभिमानाचा लढाई आहे, हा स्वाभिमानाची लढाई आहे. बौद्ध आरक्षण लढाईचा जो इतिहास आहे यामध्ये आमचे मित्र न्यायाधीश अनिल वैद्य यांनी ते मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी खुल्या मनाने मांडलेला आहे. हा विषय खुल्या मनाने अनिल वैद्य यांनी मांडलेला आहे. व्ही पी सिंग सरकार असताना एकोणीसशे नव्वदमध्ये Constitution of Scheduled Caste Order Amendment Bill एकोणीसशे नव्वद राज्यसभेमध्ये पारित करण्यात आलं.
आणि परिपत्रकामध्ये त्या आणि ती सर्व परिपत्रक या पुस्तकावर दिलेली आहेत. आणि खूप अनुभव आपल्याला सदर पुस्तक वाचल्यावर अनुभव आपल्याला दिसून येतात. खूप अनुभव आपल्याला दिसून दिसून येतो आहे. अनिलचा अनुभव दिसतो आहे आपल्याला. भारत संविधान, भारतीय संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला अस्तित्वात आलं. एकोणीसशे पन्नासपासून आपला आपला देश प्रजासत्ताक झालेला आहे. परंतु हा देश प्रजासत्ताक होण्यापूर्वी एकोणीसशे एकोणपन्नास एकोणीसशे अकरामध्ये इंग्रज काळामध्ये जनगणना झालेली होती एकोणीसशे अकरामध्ये. आणि अनुसूचित जातीची व्याख्या तेव्हा अनुसूचित जाती कोण, कारण जाती ह्या तेव्हा शेड्यूल शेड्यूल जे बनलेले आहेत ते जाती शेड्यूल बनलेले आहेत, ह्या इंग्रज काळात बनलेल्या आहेत. कास्ट शेड्यूल त्यांना शेड्यूल कास्ट म्हटलं गेलं, ट्राईब शेड्यूल त्यांना ट्राईब शेड्यूल ट्राईब म्हटलं गेलं. हे जे शेड्यूल आहे या अनुसूची बनलेली आहे इंग्रज काळात झालेली आहे. ती जनगणना झाली एकोणीसशे अकरामध्ये, एकोणीसशे एकतीसला झालेली आहे. ते संदर्भ ह्या शेड्यूल कास्टचे जे झालेलं शेड्यूल आहेत याची व्याख्या करताना अस्पृश्य, बहिष्कृत समाज या गैर हिंदू समाज या अर्थाने अनुसूचित जातीचा संदर्भ येतो आपल्याला. ही व्याख्या तशी आहे. त्या काळात इंग्रज काळातला संदर्भ घेतला तर अस्पृश्य, बहिष्कृत समाज, गैर हिंदू समाज असा तो अर्थाने अनुसूचित जातीचा संदर्भ आपल्याला घेता येईल. पुढे संविधान एकोणीसशे पन्नासला अस्तित्वात आलं आणि अनुच्छेद एक तीनशे एकेचाळीस संविधानाचे अनुच्छेद तीनशे एकेचाळीस आणि तीनशे सहासष्ट चार अंतर्गत तिथे बाब अनिल वैद्यांनी जा शेड्यूल कास्टची व्याख्यासुद्धा केलेली आहे. आपल्या संवि संविधानात दिलेली आहे ती व्याख्या तीनशे एकेचाळीस आणि तीनशे सहासष्ट चार अंतर्गत आपल्याला ते दिली. तो संदर्भ अनिलने त्या पुस्तकात दिलेला आहे. इंग्रज काळात दहा अटी सिद्धांतानुसार इंग्रज काळात दहा अटी सिद्धांतानुसार अनुसूचित जाती संविधानिक आदेश एकोणीसशे छत्तीस अस्तित्वात येऊन अस्तित्वात येऊन इंग्रज काळामध्ये एकोणीसशे छत्तीसचा संदर्भ आहे. दहा अटी सिद्धांत तिथे मान सांग त्यांनी ठेवलेले होते, त्यानुसार तो सवलतीचा प्रश्न सोडविला गेला इंग्रज काळामध्ये. आणि सत्तेचाळीसला भारताला स्वतंत्र झाला मिळाल्यानंतर अनुसूचित जाती संविधानिक आदेश एकोणीसशे पन्नास हा अस्तित्वात आला. त्या आधार त्या आधारे अनुसूचित जाती संविधानिक आदेश एकोणीसशे पन्नास हा तेव्हा अस्तित्वात आला आणि आरक्षणाच्या सुविधा आपल्याला मिळालेल्या आहेत. बाबासाहेबांनी जो संघर्ष केला आहे आरक्षणासाठी हा संदर्भ संदर्भसुद्धा आपल्याला समजून घ्यावा लागणार आहे. परंतु सन एकोणीसशे छप्पनमध्ये बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा दिली.
आणि पुन्हा हा वाद विवाद हा अस्तित्वात आला की बौद्धांना आरक्षण काय, कारण अनुसूचित जाती वर्गाने बौद्ध धर्म दीक्षा घेतल्यानंतर त्यांच्या सामाजिक आर्थिक जीवनात फरक बदल झालेला नाही आहे, तर तो संघर्ष ॲज it is राहिलेला आहे. म्हणून सवलतीचा मुद्दा हा आणि संघर्ष आलेला आहे. हा हा आणि हे पुस्तक लिहिण्याचा जो केंद्रबिंदू आहे अनिल वैद्याचा, हाच तो आरक्षणाचा संदर्भ आहे. अनिल वैद्य यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये सतरा जा सतरा जानेवारी एकोणीसशे अठ्ठावन्नला मुंबई सरकार, तेव्हा महाराष्ट्र तेव्हा नव्हतं, त्या मुंबई सरकार होतं, तेव्हा सतरा जानेवारी एकोणीसशे अठ्ठावीसला मुंबई सरकार असताना बौद्ध धर्माचा स्वीकार करणाऱ्या लक् व्यक्तीला स्वतंत्र प्रवर्ग मानलेला आहे. जेव्हा महाराष्ट्र नव्हता, मुंबई मुंबई प्रांत होता, तेव्हा सतरा जानेवारी एकोणीसशे अठ्ठावन्नला बौद्ध समाजाला स्वतंत्र प्रवर्ग हा मानलेला संदर्भ अनिलने या पुस्तकात दिलेला आहे. पुढे एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्र अस्तित्वात आला, तेव्हा त्यांनी मात्र महाराष्ट्र अस्तित्वात आल्यानंतर बौद्ध हे अस्पृश्य नाहीत म्हणून बौद्धांना अस्पृश्य निवारण कार्यक्रम आणि योजनेतून वगळण्यात आल्याचाही संदर्भ अनिल यांनी दिलेला आहे पुस्तकामध्ये. ते पुस्तक तुम्ही वाचायला पाहिजे. आणि एकोणीसशे ऐंशीच्या सालचा साल साल म्हणजे एकोणीसशे ऐंशीमध्ये मंडल आयोग जो संदर्भ यांचा जो अहवाल आहे ते एकशे एक्क्याऐंशी क्रमांकावर बुद्ध न बुद्धिस्टचा उल्लेख आलेला आहे. हा सुद्धा संदर्भ अनिल दिलेला आहे त्यांच्या पुस्तकामध्ये की मंडल आयोगाचा जो अहवाल आहे एकोणीसशे ऐंशी सालचा, त्या अहवालामध्ये एकोणीस एक एकशे एक्क्याऐंशी क्रमांकावर न बुद्धाचा सन् बुद्धिस्ट शब्दाचा उल्लेख आहे आणि ते हिंदू नसले त्या संदर्भात आपल्याला दिसून येतो आहे. संविधान आदेश एकोणीसशे पन्नास अनुसूचित जातीचा संदर्भ आहे, आदेश आहे. ह्या आदेशात एकोणीसशे नव्वद साली सुधारणा होऊन जो आदेश होता एकोणीसशे पन्नासचा आदेश आहे त्यामध्ये एकोणीसशे नव्वदमध्ये सुधारणा होऊन संविधान सुधारणा आदेश एकोणीसशे नव्वद हा चार जून एकोणीसशे नव्वद रोजी अस्तित्वात आला. चार जून एकोणीसशे नव्वदमध्ये अस्तित्वात आला, परिपत्रक निघालं आणि दहा ऑगस्ट एकोणीसशे नव्वदला पुन्हा त्यामध्ये सुधारित नोटिफिकेशन निघाली गेली. दहा ऑगस्ट एकोणीसशे नव्वदमध्ये त्या आदेशामध्ये सुधारणा नोटिफिकेशन निघालेलं आहे. स एकंदरीत तो जो आदेश आदेश जो आदेश आहे एकोणीसशे नव्वदचा आदेश आहे त्यानुसार अनुसूचित जातीमधून बौद्ध धर्मात धर्मांतरित जे झाले आहेत त्या अनुसूचित जातीच्या त्यांना अनुसूचित जातीचा दर्जा मिळावा या हेतूने चार जून एकोणीसशे नव्वद रोजी अनुसूचित जाती आदेश एकोणीसशे पन्नासच्या आदेशात सुधारणा करण्यात आल्याचा संदर्भ दिलेला आहे, त्या पुस्तकामध्ये दिलेला आहे.
आणि ज्या व्यक्तीकडे न बौद्ध व अनुसूचित जाती जे पुस्त या या धर्माच्या बौद्धाचा संदर्भात प्रमाणपत्र आहेत त्यांना केंद्र शासनाने विहित केलेल्या नमुन्यात अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र द्यावे असा आदेशही केल्याचा तो संदर्भ आपल्याला त्या पुस्तकात दिसून येतो. महाराष्ट्र शासनाने आठ नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद रोजी आपल्याच निर्णयाला तूट दिल्याचा संदर्भही त्या पुस्तकात दिलेला आहे. महाराष्ट्र शासनाने आठ नोव्हेंबर एकोणीसशे जो जो परिपत्र काढलं त्यामध्ये त्यांनी आपल्याच निर्णयाला त्यांनी तोडविल्या गेल्याचा संदर्भ त्या पुस्तकात दिलेला आहे. एकोणीसशे नव्वद साली झालेल्या घटनादुरुस्तीला कायदेशीर स्वरूप देण्यास हयगय केल्यामुळे पूर्वाश्रमी जात लिहिण्यास भाग पाडण्यात आल्याचा आरोप अनिल वैद्यांनी केलेला आहे की एकोणीसशे नव्वद साली जो घटनादुरुस्ती झाली कायदा कायदा आणि कायदा स्वरूप झालेली आहे त्यामध्ये हयगय केल्यामुळे राज्यातील बौद्धांना पूर्वाश्रमीची जात लिहिण्यास भाग पाडण्याचा आरोपही अनिल वैद्य त्यांनी त्या पुस्तकात केलेला आहे. भारत सरकारचा कायदा एकोणीसशे पस्तीस हा अस्तित्वात आला होता. पुढे संविधान एकोणीसशे पन्नासला आला. त्यापूर्वी भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस, the Government of India Act nineteen thirty four, त्यामध्ये अल्पसंख्याक म्हणून अँग्लो इंडियन, पारशी, आसामचे आदा आदिवासी, ख्रिश्चन, शीख, मुसलमान आणि आणि अनुसूचित जाती हा वर्ग असल्याचा संदर्भही त्यांनी त्या पुस्तकात दिलेला आहे. आम्हाला समजून घ्यावा आहे. म्हणजे अनिल वैद्यांनी जे भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसच्या संदर्भामध्ये अनुसूचित अल्पसंख्याक कोण याचा संदर्भसुद्धा त्यांनी त्या पुस्तकात दिलेला आहे. कायदा आणि संविधान हे दोन वेगवेगळ्या विषय आहेत. कायदा वेगळा आहे, संविधान हा विषय वेगळा आहे. आणि आमचा मित्र अनिल वैद्य, न्यायाधीश मित्र, ह्या दोन्ही विषय विषयाचा अभ्यासक आहे, कायदा आणि संविधान. सदर पुस्तकामध्ये अनुसूचित अनुसूचित जाती आरक्षण आणि बौद्ध आरक्षण संदर्भात सुंदर अशा पद्धतीने अनिल वैद्यांनी मांडणी केलेली आहे. अनुसूचित अनुसूचित जाती आरक्षण आणि बौद्ध आरक्षण याचे जे सं ज्याचे संदर्भ अनिल वैद्यांनी खूप सुंदर प्रकारे दिलेले आहेत. आणि अनिल यांनी या पुस्तकामध्ये आरक्षण हा हक्क आहे, आरक्षण हा हक्क आहे, आरक्षण घेताना लाज वाट वाटून घेण्याचे कारण नाही, हे सुद्धा सं संदर्भ दिलेले आहेत. आरक्षण हा हा आपला अधिकार आहे, हा आपला हक्क आहे आणि ते ला आरक्षण घेताना लाज वाटून घेण्याचे कारण नाही, हा सुद्धा संदर्भ अनिल वैद्य यांनी त्या पुस्तकात दिलेला आहे. परंतु काय स परंतु एक प्रश्न आहे माझ्यासमोर, हा मा हा प्रश्न माझ्यासमोर आलेला आहे आणि अनिल अनिलने याचे उत्तर द्यायला हवं अशी अपेक्षा करा करा करायला हरकत नाही आहे. सर्वोच्च न्यायालयाने सात दोन दोन हजार वीस रोजी पाच खंडपीठ, पाच न्यायाधीशांचे खंडपीठ म्हणजे संपूर्ण पूर्ण खंडपीठाने राजेंद्रन विरुद्ध भारत सरकार या केसमध्ये दो सात दोन दोन हजार वीसचं ते जजमेंट आहे, त्यामध्ये reservation is government appointment is it is not a right हे म्हटलेलं आहे. म्हणजे reservation in government appointment it is not a right हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने त्या पाच खंडपीठाने, पाच न्यायाधीश खंडपीठाने सात दोन दोन हजार वीस रोजी दिलेला आहे. आणि ते आपला हक्कही आपल्याला सांगायचा आहे आणि यांनी हक्क नाकारलेला आहे. याबद्दल अनिल वैद्यांनी उहापोह पूर्ण क या पुस्तकामध्ये उहापोह झालेला नाही आहे, परंतु पुढच्या खंड ज्या आवृत्ती येईल त्यामध्ये त्यांनी याचा उहापोह करणे खूप गरजेचे आहे. ह्याशिवाय दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे, बौद्धमय भारत संकल्पना आहे, बाबासाहेबांची संकल्पना आहे, बौद्धमय भारत संकल्पना. तेव्हा ज्या अन्य जाती धर्म, ज्या अन्य जाती धर्माची जी मंडळी आहेत त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला, ब्राह्मण असेल, ओबीसी असेल, त्यांनी जर बौद्ध बौद्ध धर्माचा स्वीकार केला तर मग आम आम्ही आरक्षण विभक्तीकरण हा जो विषय हा कसा प्रकारे मांडणार आहोत, ते आरक्षण विभक्तीकरण कशा प्रकारे करता येईल हा सुद्धा आमचा प्रश्न आहे. याचा सुद्धा उहापोह त्या पुस्तकामध्ये झालेला दिसून येत नाही. याचा उहापोह उहापोह होणे फार गरजेचे आहे. सदर पुस्तकात काही संदर्भ दिलेले पुन्हा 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 तीच संदर्भ आलेले दिसून येत आहेत, ती टाळायला हवीत. अनिल वैद्य यांनी खूप साध्या आणि सोप्या भाषेत त्या पुस्तकात मांडणी केलेली आहे, त्याबद्दल अनिलचं अभिनंदन करायला पाहिजे. सदर पुस्तकाचे जे मुखपृष्ठ जे मुखपृष्ठ आहे त्यांनी सुंदर करता आला असता, तो सुंदर कसं होईल याचा प्रयत्न करावा. त्या पुस्तकामध्ये मागचं जे पेज आहे, पुस्तकाच्या मागचं पेज, त्यामध्ये अनिलचा फोटो, अल्पपरिचय, अनिल वैद्यांचे लिहिलेली पुस्तकं याचा संदर्भ दिसलेले नाही आहेत. ते पेज पूर्ण कोरं आहे. त्या पेजचा वापर करता आला असता आपल्याला, तो वापर करण्यात आलेला नाही आहे. तर शेवटचं पेज आहे त्याचा त्यामध्ये अनिल वैद्यांचा फोटो, अनिलचा अल्पपरिचय, अनिल वैद्यांनी लिहिलेली पुस्तकं, कारण मला माहिती आहे अनिल वैद्यांनी बरीच पुस्तकं लिहिलेली आहेत, त्याच्या त्याच्यामुळे अनिलचा परिचय देणे आवश्यक आहे. आणि त्या पुस्तकामध्ये मागील पेजवर ते आपल्याला ते ते छापता येईल. त्या पुस्तकामध्ये अनिलचं मनोगत, लेखकाचं मनोगत दिसून आलेलं नाही आहे. पुस्तकामध्ये लेखकाचं मनोगत दिसून आलेलं नाही आहे, ते मनोगत फार आवश्यक आहे. ज्या शि ज्या पुस्तकाचं शीर्षक आहे खूप मोठं आहे, खूप मोठं लांब लांब असं शीर्षक आहे. ते बौद्ध आरक्षण संदर्भ असे लहान अक्षर, बौद्ध आरक्ष आरक्षण संदर्भ असं छोटं शीर्षकही देऊ देता येईल. त्यांनी अनिलनी कसं काय द्यावं हा अनिलचा प्रश्न आहे. तर बौद्ध आरक्षण संदर्भासारखे छान लहानसे शीर्षक दिलं तर पुस्तकाला अजून होईल. मुखपृष्ठ मुखपृष्ठसुद्धा गरजेचं आहे.
आणि बौद्ध आरक्षणसारखे संदर्भ, बौद्ध आरक्षण संदर्भासारखे लहान शीर्षक दिलं तर चांगलं होईल. पुढच्या आवृत्तीतून त्यांनी सुधारणा, अनिलनी सुधारणा कराव्यात किंवा प्रकाशकांनी सु सुधारणा कराव्यात. अनिल वैद्यांचा परिचय द्यावा शेवटच्या पेजवर. आणि अनिल वैद्यांनी जो प्रयास केलेला आहे त्यामध्ये अनिल वैद्य यांनी जो प्रयास केला त्याबद्दल अनिल वैद्य यांचे अभिनंदन करायला पाहिजे. ही एक मार्गदर्शक पुस्तिका आहे आणि प्रत्येकाने ती संग्रहित ठेवायला पाहिजे. ही अपे ही ही अपेक्षा करून मी माझ्या शब्दाला विराम देतो. माझी समीक्षा बंद तीच आटोपता घेतो. नमो बुद्धाय. जय भीम, जय भीम, जय भीम.